महाराष्ट्राचे एमएसईबी बोर्ड जे आहे त्याची थकबाकी किती आहे आणि त्या बाबतीत खरं म्हणजे मागच्या थकबाकीला माफ करणं हा जर निर्णय झाला असता तर त्याचं मोठं स्वागत महाराष्ट्रातल्या जनतेनं केलं असतं. आता इथून पुढे यांचं राज्यच 2 महिने आहे, तर पुढची सुपारी घेणं हे जबाबदारपणाचं लक्षण नाही. म्हणून मी मगाशी सांगितलं की मागं काय आहे, एमएसईबीच्या समोरचे प्रश्न काय आहेत याच्याबद्दल कुठेही भाषणात त्याचा उल्लेख नाहीये, पण पुढे मी अमकं अमकं करणार आहे म्हणतात. यालाच मी म्हणतो की हे बेजबाबदारपणाचं लक्षण आहे. त्यांनी जर बजेटमध्ये सांगितलं असतं की एवढी जबाबदारी आमच्यावर ऑलरेडी आहे महाराष्ट्र सरकारवर, जी आम्हाला महाराष्ट्र सरकारच्या वतीनं त्यांना द्यायची आहे, तर मग मी समजू शकतो किंवा थकबाकी एवढी आहे याची वसुलीची हे कार्यक्रम आहेत, त्या सगळ्या गोष्टीवर पांघरून घालून नवी जबाबदारी 14,000 कोटी रुपयाची म्हणतायत, पण मला वाटत नाही ती 14,000 कोटीवर थांबेल. किमान 28 ते 30 हजार कोटी रुपये हे या योजनेसाठी लागतील. म्हणून मी वारंवार सांगतोय, हे बजेट फक्त 2-2.5 महिन्याचं आहे. हे सत्तेतून बाजूला गेल्यानंतर आम्ही ज्यावेळी सत्तेत येऊ त्यावेळी अशा गोष्टी आणि या सगळ्या संदर्भात आम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेला दिलासा देण्याचं काम पुढे करायचंच आहे. ते आम्ही योग्य त्या पद्धतीनं न्याय व्यवस्थितपणानं करू.